मान आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डी जे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत त्यांच्या सोबतीला देखील सोलापुरातले सजग सोलापूरकर मंच नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डीजे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे बाकी डीजेचे जे काही धोके आहेत दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाई गप्प बसणार नाही एवढं मात्र मी या ठिकाणी निकषून सांगतो आगामी गणेशोत्सव आहे गणेशोत्सवाचा शक्यतो डीजे नसतोच पारंपरिक वाद्यांचा वापर होतो तरीही मध्यवर्ती मंडळाशी माझं बोलणं झालेलं आहे त्या मंडळाचे जे गुलेत व्यवस्थापक ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डी जे बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डी जे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे त्यासाठी सजग सोलापूर आणि ज्येष्ठ नागरिक संघटना जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला होती या निमित्ताने सांगावं असं वाटतं की सर्व कालच्या जर मुलाखती प्रेसच्या बघितल्या तुमच्या माध्यमातून वाचल्या तर सोलापूरच्या शहरातले तिन्ही आमदार आपले खासदार यांचा सुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डी जे बंदी नक्की होईल पण मला असं असं आश्वा वाटतंय की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डी जे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो त्यामुळे नेतृत्व जर येत नाही म्हणलं की तो डीजे लावणार नाही त्यामुळं मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदार आणि खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे